दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुक्की आओ चलो सभी झूले वॉटर पार्क एंड रिसोर्ट डे नाईट वॉटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मोर झोलेलाल वॉटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूती स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव संख्येने जलगांव लोकसभा मतदार संघातून तरुणांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता महाविकास आघाडीचे नेते हजर होते एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचं ट्रेलर पहिले बघा मग आपण पिक्चरवर नंतर बोलू त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे अतिशय उन्हाच्या तडाक्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तीन साडेतीन तास आपण बघितलं असेल ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली खूप चांगला प्रतिसाद लोकातून लोकांमधून बघायला मिळतोय लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं एक चित्र आज त्या ठिकाणी बघायला मिळालं अनेकदा अनेकदा हिरोपेक्षा पदार्पण हिरो अजून निवडणुकीच्या प्रक्रिया बऱ्याच आहेत अजून वीस दिवस निवडणुकीला बाकी आहेत प्रयत्न मागच्या पंधरा दिवसात जेवढे झाले त्याच्या आज आपण फळ बघितले अजून वीस दिवस बाकी आहेत ध्वनीकडनं प्रयत्न चालू असतात ते प्रयत्न आमचे अधिक जोमाने चालू राहणार आहे त्याचा प्रतिसाद दिवसांदिवस वाढत राहील असं नक्की मला विश्वास मी काय त्यांचं ऐकलं नाही पण ते बोलले असतील आता आजचं चित्र त्यांचा गैरसमज दूर करणार करणारा दादा आज की भीड़ देखकर आप विजय के बारे में क्या सोचते हैं नहीं मैं मेरे हर भाषण में बोलो या कोई बाइट में मैं कभी मैंने बोला है विजय के बारे में चर्चा करना ये मुझे पसंद नहीं है विजय ये लोगों के हाथ में और वो निडिक अधिकारी आधि, उसका डिक्लेरेशन करते हैं विजय के बारे में बात करना मुझे खुद उचित नहीं लगता है मेरा विजय के प्रति प्रयास अच्छा है ये मैं बोल सकता Okay, okay, okay. okay.